नमस्कार, मी Milind Joshi. कविता झूम इनच्या पहिल्या भागात तुमचं स्वागत. कविता सुचण्यापासून कविता प्रत्यक्ष लिहिण्यापर्यंतचा प्रवास जर समर्थपणे आणि पटकन करता यायला हवा असेल तर काव्यलेखनातल्या काही गोष्टी आपल्याला माहीत असणं फार आवश्यक असतं. अशा गोष्टी मी कविता झूम इनच्या एपिसोड्समधनं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एपिसोड्स छोटे ठेवणार आहे आणि एका एपिसोडमध्ये शक्यतोवर एकच मुद्दा सांगणार आहे, त्यामुळे तो लक्षात ठेवायला सोपा पडेल आणि पुढचा एपिसोड येईपर्यंत त्या मुद्द्याचा सरावसुद्धा करता येईल, प्रॅक्टिसही करता येईल. तर आजच्या एपिसोडचा मुद्दा आहे शब्दसंपदा. शब्दसंपदा, वोकॅब्युलरी. आपण ज्या भाषेत कविता लिहिणार आहोत त्या भाषेचे जितके जास्तीत जास्त शब्द, त्यांच्या जास्तीत जास्त शेड्स सकट आपल्याला माहिती असतील, तितका आपल्या मनातल्या भावनेचा एक्झॅक्ट रंग आपल्या ओळीमध्ये उमटायला मदत होते. खरं म्हणजे आपल्या बोलण्यात सुद्धा कितीतरी शब्द असतात, अनेक शेड्स असतात. म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल समजा प्रतिक्रिया द्यायची असेल तर आपण काय म्हणतो, वा छान, किंवा मस्त, किंवा ठीक आहे, किंवा बरं आहे, किंवा कधी कधी तर अक्षरशः नुसतं हम्म. तर या इतक्या अनेक शेड्स ज्या असतात त्या आपल्या ओळींमध्ये उमटल्या तर मनातली भावना अगदी एक्झॅक्ट त्या ओळीमध्ये उमटते. वोकॅब्युलरी वाढवायची कशी, ही शब्दसंपदा वाढवायची कशी, तर उत्तम कथा वाचाव्यात, उत्तम कादंबऱ्या वाचाव्यात, चांगल्या चांगल्या कविता वाचाव्यात. त्यांच्यामधून आपल्याला माहीत नसलेले अनेक शब्द आपल्याला भेटायला येतात, आपल्याला माहिती होतात. आणि नुसते शब्दच नाही तर त्या शब्दांचा अर्थपूर्ण वापर कसा केला याची सुद्धा उदाहरणं आपल्याला त्यात दिसतात. यूट्यूबवरती चांगल्या वक्त्यांची भाषणं तुम्ही ऐकू शकता, त्यातनं अनेक चांगले शब्द तुम्हाला मिळतील. चांगलं नाटक बघा, चांगला सिनेमा बघा. चांगलं नाटक आणि चांगल्या सिनेमामध्ये चांगली भाषा ऐकू येईल, चांगले शब्द तुम्हाला माहीत नसलेले अनेक माहिती होतील आणि शब्दांचा नाट्यपूर्ण वापर कसा केला जातो हे सुद्धा कळेल. आणि जेव्हा जेव्हा एखादा नवीन शब्द तुमच्या लक्षात येईल तेव्हा तो लिहून मात्र नक्की ठेवा. वही करा एखादी लिहिण्यासाठी किंवा तुमच्या फोनच्या नोटपॅडमध्ये, नोट्समध्ये लिहून ठेवा, पण कुठेतरी नोंदवा नक्की. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते जे साठलेले शब्द असतील ते रिव्हिजिट करा, कारण ते त्यातच नुसते राहून उपयोग नाही. ते परत परत बघून त्याचा अर्थ समजून घेऊन ते जर लक्षात ठेवले तर ते मनात रुजतील आणि मग मनातली एक्झॅक्ट भावना उमटण्यासाठी त्याचा उपयोग होईल. तर वोकॅब्युलरी वाढवणं आवश्यक आहे, शब्दसंपदा वाढवणं फार आवश्यक आहे. आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. गोष्ट तशी छोटी पण फार महत्त्वाची, त्यामुळेच आपण करून पाहतोय कविता झूम इन. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत शब्दसंपदा वाढवायचा प्रयत्न करा. शुभेच्छा.